विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी कंबर कसली आहे. एवढंच काय तर राज्यातल्या काही बड्या नेत्यांसाठी 2024च्या विधानसभेची निवडणूक ही प्रतिष्ठेची मानली जाते. यात आत्तापर्यंत 7 वेळा आमदार राहिलेले आणि तब्बल 5 वेळा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलेले अजित पवार ह्यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. खरं तर गेल्या 30 वर्षाहून जास्त काळ बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांचंच वर्चस्व राहिलंय. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 2023मध्ये फूट पडली आणि त्यानंतर अजित पवारांनी काही आमदारांना घेऊन आपली वेगळी चूल मांडली. त्यामुळे पक्षात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असे दोन पक्ष तयार झाले. त्यामुळे अर्थातच राजकीय समीकरणं ही बदलली आहेत आणि ह्याचा प्रत्यय आपल्याला 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघामध्ये आलाच आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवारच जिंकलेले होते. त्यांनी भाजपाचे गोपीचंद पडळकर यांचा 1 लाखांपेक्षाही जास्त मतांच्या फरकाने पराभव केलेला होता. 2019च्या आकडेवारीनुसार बारामती विधानसभा मतदारसंघात पुरुष मतदारांची संख्या 1,62,837 आणि महिलांची संख्या 1,47,155 इतकी आहे. पण यावर्षी ही मतं कुणाकडे जाणार आहेत, कुणाचं पारडं जड करणार आहेत आणि बारामतीचा नवा दादा कोण असणार आहे, हे आपण सगळं काही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण देशाचं लक्ष बारामती मतदारसंघाकडेच लागलेलं होतं आणि आता सुद्धा विधानसभेला सुद्धा बारामती मतदारसंघ चर्चेत असणारच, ह्यात काही शंका नाही. यातच बारामतीची लढाई ही म्हणजेच काका आणि पुतण्यांसाठी प्रतिष्ठेची असणार आहे. त्यामुळे बारामतीमध्ये आत्तापासूनच राजकीय घडामोडी ह्या वाढल्या आहेत. बारामती म्हटलं की देशाचं राजकारण असो किंवा राज्याचं, ते नेहमीच चर्चेत असतं. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे ह्या दोघीही आमनेसामने होत्या. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार ह्यांची म्हणजेच काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. आणि यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा बारामतीमध्ये तेच काका पुतणे भिडण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं युगेंद्र पवार हे अजित पवारांच्या विरोधात मैदानात उतरणार आहेत अशाही चर्चा आहेत. पण असं असलं तरी सुद्धा अजित पवार यांनी काही दिवसांपासून आपण 7 ते 8 वेळा निवडणूक लढलो आहेत, त्यामुळे आपल्याला आता ह्यात रस नाही असं म्हटलं होतं आणि त्यांच्या ह्या विधानामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यातच अजित पवारांचे पुत्र जय पवार ह्यांचं नाव सुद्धा बारामती विधानसभेसाठी चर्चेत आहे असंही म्हणतायत. अजित पवारांनी 1982 मध्ये राजकारणात प्रवेश केलेला होता.
त्यानंतर एकदा खासदार, आतापर्यंत 7 वेळा आमदार आणि तब्बल 5 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री ते राहिलेत. आता महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सुद्धा आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाच्या नेत्यांमध्ये अजित पवारांचं नाव हे प्रामुख्यानं येतं. खरं तर खासदार, आमदार, मंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते अशी अनेक महत्त्वाची पदं अजित पवारांनी भूषवली आहेत. पण तरीसुद्धा 2024ची विधानसभा निवडणूक ही अजित पवारांसाठी महत्त्वाचीच मानली जाते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार सध्या विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे महायुतीच्या फॉर्म्युलानुसार ती जागा अजित पवारांकडेच राहणार आहे. त्यामुळे महायुतीकडनं अजित पवार हेच इथले उमेदवार असतील असं सध्या तरी मानलं जातंय. यामध्ये आणखी सुद्धा काही बदल होऊ शकतात. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा बारामतीची जागा ही शरद पवार गटाकडेच राहणार आहे. त्यामुळे शरद पवार गटाकडनं सध्या तरी युगेंद्र पवार हे प्रबळ दावेदार मानले जातात. यामध्ये सुद्धा ऐनवेळी आणखी काही गणितं बदलू शकतात, काही चेंजेस होऊ शकतात, पण अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी सख्या काका पुतण्याची लढाई झाली तर ती फार अटीतटीची होईल, ह्यामध्ये काही शंका नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ह्या दोघी आमनेसामने होत्या, पण तरी सुद्धा शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच प्रतिष्ठेची लढत मानली गेली होती. आता विधानसभेला पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशीच लढत रंगण्याची चिन्ह आहेत. अजून तरी कुठल्याही पक्षाचे उमेदवार हे जाहीर झालेले नाही आहेत, पण तरी सुद्धा बारामतीमध्ये अजित पवार यांचे पुत्र जय पवार आणि पार्थ पवार हे दोघंही ॲक्टिव्ह झाल्याचं दिसतंय. तसंच अजित पवार हे सुद्धा मतदारसंघामध्ये कार्यक्रम घेत आढावा घेत आहेत. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे ह्यांच्यासाठी सुद्धा बारामती तालुका पिंजून काढणारे युगेंद्र पवार हे सुद्धा ॲक्टिव्ह झालेत. त्यामुळे बारामतीमध्ये पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशीच लढत होणार असं मानलं जातंय. पण दोन्हीकडनं सुद्धा उमेदवार कोण असणार आहेत हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे निवडणूक जशी जशी जवळ येईल तसं तसं ह्या गोष्टी अजून स्पष्ट होत जातील. तसं बारामती जरी पुणे जिल्ह्यामध्ये असली तरी सुद्धा गेली 5 दशकं इथे सगळ्या राज्याचं लक्ष असतं. त्यामुळे यावर्षी बारामतीमध्ये सत्तापालट होईल का ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.